क्रूर कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपेत, उघडली सारी द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. उघडली सारी द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी, यमुने काठी आले चालुनी, चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी, बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागली ठाई ठाई, माय यशोदा हरखून जाई, आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद, भरला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पुंजली पाचवी, वेलींना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटली वान, नर नारी सारे गोळा होऊन, रिझविती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. रिझविती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीच घालते फेरा. सायंकाळच्या शुभ्र प्रहारा, या गया सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. या गया सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती, थाटामाटाने बाळा सांगती, बाळांतिनीला नाहू घालती, गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस, लाभू द्या बाळाला दीर्घायुष्य, खेळणे पाळणे वाहिन खास, जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे वाहिन खास, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा शृंगार, नाभी सारवी घर निदार, आनंदात नाचती गवळ्याची पोर, यशोदा ओव्या गाई भर झर, जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओव्या गाई भर झर, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदाबाई बसली मंचकी, आनंद मावेना हास्य मुखी, घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट, पकवानाची करती वाटा घाट, दारी हजारो अंथरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा संग, पाळण्यात खेळे बाळ श्रीरंग, बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहून नरनारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी नरनारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो.
चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवती अवघे ब्राह्मण, टकमक पाहे मन मोहन. यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. शुभ दिन तो आला पंधरावा, अवघ्या नारीचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती घ्यावा, कानी पडावा मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो. कानी पडावा मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशीचा न्यारा सोहळा, बाळा आपला थांबीव खयाळा, निद्रा करी लागू दे डोळा. दास कोकाटे वंदी घन निळा, जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे वंदी घन निळा, जो बाळा जो जो रे जो.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरश अंग, जसा झडकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झडकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयान वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, निंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो.
तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तडी. गवळणी संगे लावी तो खडी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खडी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाज, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, देवकी मातेला आनंद झाला. देवांनी फुलाचा वर्षाव केला, आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पहारे करी सारे झोपेत दंग. कृष्ण गोकुळी वसुदेवा संग, यमुना मातेने स्पर्शिले अंग, जो बाळा जो जो रे जो. यमुना मातेने स्पर्शिले अंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी आली जन्माला माया ती खरी. घेऊन गेले या कंसाच्या घरी, कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटा ग पिटा. माती खाण्याचा याचा सपाटा, तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ चोरीले लोणी केला कल्लोळ. राधेसी कृष्ण लीला वेल्हाळ, सोबत होते बलराम बल्हाळ, जो बाळा जो जो रे जो. सोबत होते बलराम बल्हाळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी रानात गेले, सारे राक्षस मारून टाकिले. कालियाचे ते मर्दन केले, बारा गाव अग्नी गिळून टाकिले, जो बाळा जो जो रे जो. बारा गाव अग्नी गिळून टाकिले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी कंस मारिला, जरासंधाचा गर्व हारिला. नवी राजधानी द्वारका नगरीला, आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी रुक्मिणी आली, द्वारकाधीशांची राणी ती झाली. सर्व राण्यांची पटराणी झाली, तीच जगदंबा जगाची माऊली, जो बाळा जो जो रे जो. तीच जगदंबा जगाची माऊली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी अर्जुन आला, सुभद्रा देवीला घेऊन गेला. त्याच्या पोटी अभिमन्यू जन्मला, त्याने दिव्य पराक्रम दाविला, जो बाळा जो जो रे जो. त्याने दिव्य पराक्रम दाविला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी सांगितली गीता, ती आहे साऱ्या तत्वाची माता. तिच्या चरणासी ठेवावा माथा, हीच विनंती सर्वांसी आता, जो बाळा जो जो रे जो. हीच विनंती सर्वांसी आता, जो बाळा जो जो रे जो. मध्यरात्रीचा होता तो काळ, बंदी शाळेत जन्मले बाळ. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो.
पहिले धरिले लहान रूप, पहारेकऱ्यांना लागली झोप. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाला घेऊन शिरी वसुदेव निघाले यमुना तीरी. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवजी शिरले पाण्यात, पाणी गेले त्यांच्या नाका तोंडात. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. पायाचा अंगठा लागता क्षणी, पाण्याचे दोन्ही भाग होऊनी. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव गेले नंदाच्या घरी, यशोदा माता नाशुद्धीवरी. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. खेळते बाळ यशोदेच्या कुशी, यशोदा राबविते दास दासी. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. बारा दिवस चाले सोहळा, नंदाचा बाळ आहे सावळा. सर्व नर नारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. सर्व नर नारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. खोड्या करावया लागला हरी, गवळणी येऊनी सांगती घरी. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो जो बाळा जो जो रे जो.